स्वागत आहे मित्रांनो आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण सांगोल्याचा म्हैस बाजार बघणार आहोत. तर मुरा, साध्या किंवा गवळारू अशा सर्व प्रकारच्या सर्व जातीच्या म्हशी पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पाहू शकता ही मुरा म्हैस. तर हिची माहिती वगैरे आपण जाणून घेणार आहोत. किती वेंदा होते? होय, किती वेंदा खाली होती? काय किंमत सांगता?
1.20 सांग.
1.20. किती पेले पहिल्या वेताला?
पहिल्या वेताला 10 लिटर.
10 लिटर. मोबाईल नंबर सांगा आपला.
807372.
807372.
8072.
8072. गाव कोणतं आपलं?
आलमेल.
आलमेल, तालुका?
शिंदगी.
बर, चालतं, ठीक. तर मुरा म्हैस आहे, दुसऱ्या वेताच्या आहे. मागच्या वेताला 10 लिटर दूध दिवसाचं पिलेला आहे. किंमत 1,20,000 रुपये सांगतायत. तर थोडंफार कमी होते. काय किंमत सांगताय रेडीची?
20,000 सांग.
20,000. तर पाहू शकता. द्यायचं घ्यायचं काय होईल? मोबाईल नंबर सांगा बरं आपलं. 7666809757. गाव कोणतं आपलं?
सोहाळे.
सोहाळे, तालुका?
तालुका मोहोळ.
मोहोळ, जिल्हा सोलापूर. फिरवा बरं एकदा.
हा.
फिरवा एकदा.
20,000 सांगतो.
चल. हा ना, जाऊ. तर ज्यांच्या पंढरपूर रेडीसाठी कमेंट येत होत्या, तर त्यांच्यासाठी ते रेडे आपण कव्हर केलेले. पाहू शकता आता ही मोरा म्हैस. तर ह्याची किंमत जाणून घेऊया. साडात वगैरे अंतर ठेप्याला चांगली म्हैस आहे. हा बो, किती वेळा आता ही वेळेला झाली? दुसऱ्यांदा. काय किंमत सांगता हिची?
1.40.
1.40. द्यायचं घ्यायचं काय?
कमी जास्त करतो.
समोर समोर कमी जास्त होतील. मोबाईल नंबर सांगा.
9380.
9380.
41.
41.
2424.
2424. गाव कोणतं आपलं?
हो, जत तालुका तो.
जत तालुका येतोय. तर पाहू शकताय म्हैस, 1,40,000 रुपये. दूध किती पिले मागच्या वेताला? 12 लिटर दूध पिल्याला. किंमत 1.40, थोडंफार कमी जास्त होते. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता आता ही गावरान म्हैस आहे, परंतु ठेप्याला वगैरे चांगली म्हैस आहे. किती वेळा वेळेला झालेली आहे? काय किंमत सांगता हिची? 75. द्यायचं घ्यायचं काय? मोबाईल नंबर सांगा. 9960201226. गाव कोणता आहे? शेतकरी आहे, व्यापारी? शेतकरी. देगाव शेतकरी. 75,000 किंमत सांगतायत, कमी जास्त होतील. किती पिल्या दुधाला? दूध 5 लिटर एका टायमिंगला 5 लिटर. चालतं, ठीक आहे. तर दुसऱ्या आता म्हैस कव्हर करू आपण. काय किंमत सांगताय रेडीची?
जाफराबादी रेड आहे, 50,000. दाताला कसा आहे? दोन दात. बर, द्यायचं घ्यायचं काय होईल याचं? द्यायचं घ्यायचं?
हिला 45 आला तर द्यायचं.
45. मोबाईल नंबर सांगा. Mobile number.
9834.
9834.
31.
31.
37.
37.
61.
61. गाव कोणतं आपलं?
सोलापूर.
सोलापूरचं. शेतकरी आहे, व्यापार आहे? शेतकरी. जाऊ दे. दोन दात जाफराबादी रेड आहे. तर पाहू शकता, प्युअर जाफराबादी नाही, परंतु त्याच्या शिंगाच्या क्वालिटीवरून समजतं दुग्गल मधील आहे जरा. तर दुसरे म्हैस कव्हर करू. तर आता हे रेडी आपण कव्हर करतोय. साडात वगैरे अंतर तुम्ही पाहू शकता. नमस्कार मामा. नमस्कार म्हटलं.
नमस्कार.
हा, कितव्यांदा? दाताला कशी आहे रेडी?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे का? काय किंमत सांगता?
किंमत 75,000.
75. द्यायचं घ्यायचं का? होय. कशी मागणी होती?
मागणी 60 पत्र चालू आहे.
60 पर्यंत. मोबाईल नंबर सांगा आपला.
90 21.
90 21.
58.
58.
00.
90 0.
33.
33. गाव कोणतं?
पोळा.
कोरा. चालतं, ठीक. तर किती रुपयाला झाला इथं व्यवहार?
तिचे एक पाचला.
1 लाख 5. दूध किती इथं?
दूध 13 लिटर.
13 लिटर. 1,05,000ला व्यवहार झालेला आहे. तुम्ही पाहू शकताय सांगोल्याचा आजचा म्हैस बाजार. तर पाहू शकता. तर दुसरे म्हैस कव्हर करून त्यांची नोट चालू आहे मित्रांनो, तिथं पाहू शकताय तुम्ही. तर पाहू शकताय, ज्यांचं बजेट कमी आहे, ज्यांना म्हैस घेणं होत नाही, तर त्यांच्यासाठी ही रेडी आपण दाखवतो. काय किंमत सांगताय रेडीची?
35,000.
35,000. द्यायचं घ्यायचं काय?
आलं तरी होईल की 4-2 हजार कमी.
काय 25ला नाही होणार?
हा.
25,000.
नाही, 25 नाही, तिच्या हिशोबात देऊ कुठं तर.
30च्या हिशोबात देणार का? मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
9657.
9657.
15 39 91.
15 39 91. गाव कोणतं?
बेडशिंगी.
बेडशिंग, तालुका इंदापूर.
सांगोला.
सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. शेतकरी आहे, व्यापार आपण?
शेतकरी.
शेतकरी आहे का? चालतं, ठीक आहे. दाताला कसं आहे?
आदत आहे.
तर पाहू शकता, रेडीला जास्त दूध वगैरे पाजलेलं आहे, त्यामुळं रेडीत चमक वगैरे चांगले आहे. तर पाहू शकता, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता, सड फोडतायत, म्हणजे या म्हशीचा व्यवहार झालेला आहे. तर कितीला व्यवहार झाला हे आपण जाणून घेणार आहोत.
ओ नमस्कार बाय, कितीला व्यवहार झाला इथं? 1,02,000 आला. दूध किती दिलंय मागच्या आता?
14 litre, 14 litre.
16 litre, 14 litre.
18 लिटरचे माप आहे, 16 लिटरची गॅरंटी.
चालतंय. गाव कोणतं आपलं?
गाव जवळा.
जवळ. पाहू शकता, दुग्गल मधील म्हैस आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर मित्रांनो, सांगोल्याचा आजचा म्हैस बाजार आपण इथे थांबवणार आहोत थोडक्यात, परंतु चांगल्या म्हशी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज तुम्हाला दाखवलेल्या आहेत. तर आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलला, सॉरी, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.